मी आहे ENT specialist doctor Sagar Rajkuwar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा व्हिडिओ टॉपिक आहे की अडेनॉइडचं ऑपरेशन झाल्यानंतर लाळ गळणं स्वाभाविक आहे का? Is drooling normal after adenoidectomy? याचा अर्थ अडेनॉइड म्हणजे काय, पहिली गोष्ट माहिती असावी. म्हणजे 3 ते 12 वर्षाची मुलं असतात ना, त्यांना सारखी सारखी सर्दी होत राहते. 3 ते 4 दिवस सर्दी झाली, औषधी बरी झाली, परत 10 दिवसांनी येते. मग परत औषधी बरी झाली, अजून येते 10-15 दिवसांनी, मग परत बरी झाली, परत येते 10 दिवसांनी, असं सारखं चालू असतं त्यांचं 2 वर्षापासून 3 वर्षापासून. तर मग आणि रात्री झोपताना तोंड उघडं ठेवून झोपतात ते. मग अशा पेशंटला ENT specialist डॉक्टरकडे दाखवायचं, स्कॅन करून घेतात ते, CT scan PNS आणि त्यात अडेनॉइड दिसली तरच ते ऑपरेशन सांगतात, अदरवाईज नाही, पुन्हा पुन्हा होत असेल तर. आता हे ऑपरेशन झालं, एकदा अडेनॉइडेक्टमी टॉन्सिलेक्टमी झालं तर हे बघा कुठलंही ऑपरेशन आहे, हां, टॉन्सिलने कुठले ऑपरेशन असेल, थोडीफार सूज असणार, थोडंफार दुखणार. हां, आपली लाळ जी तयार होत असते सारखी, आपण सारखं त्याला गिळत असतो. मग गिळण्याची प्रोसेस थोडीशी पेशंटला जड जाते, अवघड जाते, पेनफुल असते खूप, दुखणं असते खूप. मग तो गिळू शकतो का? तो गिळू नाही शकत. आणि मग काय होईल, ते बाहेर पडणार आणि सारखं असं सेन्सेशन असतं काय ते म्युकस सलायवा असं अटकलेलं आहे घशामध्ये. हे नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, याची तुम्ही काळजी नाही करायची. पण काळजी कशाची करायची, तर ब्लिडिंग होत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर मग तुम्ही या गोष्टींची काळजी करावी, नाही तर मग काळजी करण्याची गरज नाही. ओके. हां, आणि जेव्हा तुम्ही डिस्चार्ज घेतात ना हॉस्पिटलवरनं, तुमचे जे ENT surgeon आहेत ते तुमचं ऑपरेट केलं आहे, त्यांचा राऊंड होऊन द्या, त्यांना बघू द्या पेशंटला, आणि सगळं क्लिअर असल्यावरच घरी जा. घरी गेल्यावर काही इमर्जन्सी आली, तुम्ही काय करू शकता? तुम्ही काय करू शकत नाही. जाताना या सगळ्या गोष्टी क्लिअर करून जायच्या घरून. ओके, डिस्चार्ज घ्यायची घाई नाही करायची. तुमच्या मनातल्या ज्या शंका असतील त्या सगळ्या विचारायच्या. आता हा व्हिडिओ बघणं पुरेसं नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण टेक्स्ट वाचा. यात एवढी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला कुठेच भेटणार नाही. फार सगळी इन्फॉर्मेशन गॅदर करून आम्ही त्यात ॲड केलेली आहे. आणि आपले कुठलेही पेशंट असतील की आपला बाळ असेल, त्याला हा त्रास असेल, तुम्ही आमच्याकडे अपॉइंटमेंट घेऊन क्लिनिकला येऊ शकतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिलेला आहे, फोन करून येणं गरजेचं आहे. बरं, या गोष्टी करणं का गरजेचं आहे? <coughs> अडेनॉइड काढणं का गरजेचं आहे? पहिली गोष्ट, औषधाची ठीक होत नाही. आणि रात्री मुलं झोपतात तो उघडं ठेवून झोपतात, श्वास कुठून आला पाहिजे? नाकातून आतमध्ये आला. नाकात केस असतात जे डस्टला फिल्टर करून आतमध्ये सोडतात. आतमध्ये आपले जे मॅक्झिलरी सायनस असतात त्यांचं सर्क्युलेशन चालू असते म्युकसचं, तर आतमध्ये येणारी हवा त्याची सापेक्ष आर्द्रता वाढूनच फुफ्फुसांना पुरवले जाते. तर ही मॉइस्ट हवा जी असते ती फुफ्फुसांना लागते. जी हवा त्याची सापेक्ष आर्द्रता जास्त आहे ती फुफ्फुसांना लागते. कोरडी हवा चालत नाही. मग दमा असतो, मग न्यूमोनिया होऊ शकतो. लगेच होत नाही या गोष्टी, 15-20 वर्ष लागतात. त्यामुळे पेशंटला लक्षात येत नाही एकदम. 15-20 वर्ष नाही, थोडं लवकर किंवा उशिरा, कारण या गोष्टी नॉर्मल नाही आहेत. श्वास हा नाकातनंच आतमध्ये गेला पाहिजे, म्हणून हे करणं गरजेचं आहे. ओके, हां. तर मग तुमचे नॅचरल लंग्स चांगले राहतात. दुसरी गोष्ट, सारखी सारखी सर्दी झाली ती नाकाच्या मागची शब्द घशात उतरते, घशातनं कानाकडे जाते. मग कान गच्च होणे, कान दुखणे, एखाद्याच्या कानात पाणी येते, एखाद्या कानाचा पडदा जातो, ऐकणं कमी झालं. तुमचं अकॅडमिक करिअर आहे, अकॅडमिक लाईफ आहे तुमचं, तुमचं करिअर सफर व्हायला नको. बरं, सारखी सारखी सर्दी झाली तर नाकाच्या बाजूला सायनसेस असतात आणि सायनस जर अफेक्ट झाले, सायनसच्या बाजूला डोळे असतात, ऑर्बिट असतात. आता या केसमध्ये इतकं नाही म्हणा, पण क्रोनिक रायनोसायनसायटिस जे असते त्या पेशंटला, तर त्या पेशंटच्या ऑर्बिटमध्ये म्हणजे डोळ्याचा भाग, त्याच्यात पस जमा झाला होता, पू जमा झाला होता. तर मग डोळ्याच्या डॉक्टरांना त्यांचं ऑपरेशन करायला लागलं. पस डिकम्प्रेस केला त्यांनी, पस काढला, आम्ही आमचं काम केलं. तर मग गोष्टी वाढत बसतात, त्रास वाढत बसतो. पैसे तुम्ही खर्च करू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याही कॅपॅसिटी. पण काळजी किती वाटते घरच्या लोकांना एवढं सगळं करण्यापेक्षा. त्यापेक्षा गोष्ट कमी असतात, गोष्ट जेव्हा आटोक्यात आणण्यासारख्या असतात त्याच वेळेला ते आपण करून घ्यायच्या, जास्त उशीर नाही करायचा आपण. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि कसं आहे, आजकाल ट्रेंड आहे व्हिडिओ बघण्याचा, पण नुसतं व्हिडिओ बघून काहीच पुरेसं नाही बघा. ज्याला खरोखर नॉलेजमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी बघावं, त्यांनी पूर्ण आर्टिकल वाचावं. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, पूर्ण आर्टिकल वाचावा. कारण व्हिडिओ सगळं काही कवर नाही करू शकत, हे शक्यच नाही. आर्टिकल वाचणं गरजेचंच आहे. आता पेशंट विचारतात, आम्ही काय डॉक्टर थोडीच आहोत, आम्हाला काय गरज पडली आहे? तर तुमचा पेशंट आहे, तुमचे नातेवाईक आहे, तर तुम्हाला आजाराची माहिती असणं गरजेचं आहे. तरच तुमचा पेशंट रिस्पॉन्डला कॉपरेट करेल आणि तुम्ही कॉपरेट करणार. तर तुम्हाला वाटेल डॉक्टरने हे का सांगितलं, ते का सांगितलं, गरजच काय सांगण्याची डॉक्टरांना. आणि प्रत्येक ENT specialist doctor म्हणा किंवा दुसरे म्हणा, खूप बिझी असतात, त्यांना फुरसत नसते. मोजकं बोलून ते तुम्हाला ट्रीटमेंट ॲडवाईस करतात आणि पेशंट जातो. ABCDपासून समजून सांगतात का नाही? नाही, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावर जास्तीत जास्त माहिती तुम्ही घ्यावी आणि मग डॉक्टरांना द्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की रिस्पॉन्स ट्रीटमेंटला तुम्ही यांना बरोबर रिस्पॉन्स देता, नाही तर रिस्पॉन्सच देणार नाही ना तुम्ही. ABCDपासून तर कोण सांगणार नाही कोणते डॉक्टर तुम्हाला. हां, ठीक आहे. मग तुम्ही व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ती लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण आर्टिकल वाचा. हे फार गरजेचं आहे. नुसतं व्हिडिओ बघणं पुरेसं नाही. आणि कोणाला काही रिक्वायरमेंट असेल ENT consultancy, ear nose कन्सल्टन्सीची, डिस्क्रिप्शनमध्ये आमचा ॲड्रेस दिला आहे, तिथे क्लिक करून वेबसाईटवर क्लिक करून किंवा ॲड्रेस बघून अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यांना माहिती मिळाली पाहिजे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.